नागपूर शहराच्या गिट्टीखदान पोलिसांनी हरवलेल्या 54 मोबाईलचा शोध घेत ते मूळ मालकांना परत केले आहेत. या मोबाईलची एकूण किंमत ₹10,56,500 आहे. ही कामगिरी नागपूर पोलिसांसाठी एक मोठं यश आहे.
गिट्टीखदान पोलीस स्टेशनमध्ये विविध तक्रारी दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. या पथकाने अतिशय मेहनत घेऊन अनेक राज्यांमध्ये आणि शहरांमध्ये या हरवलेल्या मोबाईलचा शोध घेतला. बालाघाट, रीवा, वेस्ट बेंगाल, मालदा यांसारख्या लांबच्या ठिकाणांहून तसेच सावनेर, कामठी, गोंदिया आणि भंडारा सारख्या जवळच्या भागांमधून हे मोबाईल परत आणण्यात आले. या कामगिरीमुळे 23हून अधिक लोकांना त्यांचे हरवलेले फोन परत मिळाले आहेत. यामध्ये धीरेंद्र कांबळे, मोहम्मद अशफाक कुरेशी, गणेश फुलबांधे, जावेद अख्तर आणि हिमांशू शर्मा यांसारख्या अनेक नागरिकांचा समावेश आहे. पोलीस उपायुक्त नित्यानंद झा आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सुनीता मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास देशमाने यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कामगिरी यशस्वी केली. यात पोलीस हवालदार कमलेश साहू, गैबी नागरे आणि पोलीस शिपाई विक्रम ठाकूर यांचाही समावेश होता.
यामध्ये जे सामान्य नागरिक होते, ते सामान्य नागरिकांचे जे मोबाईल होते ते काही बाजारामधून हरवलेले होते, काही ते प्रवासादरम्यान त्यांच्या हरवलेले होते, तसेच काही मोबाईल चोरीस गेलेले होते. तर सदरचे जे मोबाईल आहेत, आम्ही टेक्निकल ॲनालिसिस करून माननीय CP sir Ravindra Kumar Singhal sir, joint CP माननीय रवींद्र चंद्र रेड्डी sir, north region Shri Dabhade sir, हमारे जोन के DCP Nityanand Jha sir, ACP सदर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला टेक्निकल असिस्टंट फार प्रमाणात मिळालं. त्यांनी जे आम्हाला गायडन्स दिलेले होते किंवा जे गायडन्स दिले की हे मोबाईल कसे हस्तगत करायचे, त्या अनुषंगाने आमच्या टीममधले PI Pande, जे क्राईम PI आहेत गिट्टीखदान पोलीस स्टेशनचे, त्यासोबतच शाहू म्हणून कर्मचारी आहे, head constable Shahu, head constable Gaibi यांच्या ह्या टीम तयार करून आम्ही हे जे मोबाईल आहेत हे परराज्यातून पण आणलेले आहेत, काही या ठिकाणी पण मिळाले आहेत आपल्याला. आणि आम्हाला फार आनंद झाला की यामध्ये आज आम्ही 60 मोबाईल जे आहेत ते सामान्य नागरिकांना देऊ शकलेलो आहे. आणि आणखीनही भरपूर मोबाईल जे आहेत ते ट्रॅकवर आहेत, ते पण आम्ही येणाऱ्या आगामी काळामध्ये देत आहोत.
मेरा फ़ोन जुलाई महीने में गया था, अभी एक साल हो गया, पर सर ने बहुत मेहनत से हमको बहुत दिक्कत से मिला है, बहुत खुशी हुई है. सर ने मेहनत करके हम, मुझे ऐसा नहीं लगा कि मिले, उम्मीद नहीं थी, पर सर ने हमको ढूंढ के दिया है.
मैं तो बहुत खुश हूँ, बहुत आभारी हूँ हमारे पुलिस थाने के डिपार्टमेंट से, उनकी सेवा से, वो जो हमारा फ़ोन ढूंढ करके दिए, बहुत बहुत खुश हूँ. और जितने हमारे सब भाई बंधुओं का गया, उनको सबकी सेवा की है.
और ऐसी उनकी तरक्की हो, उनकी उन्नति हो, वृद्धि हो और उनको सदा कामयाबी ऐसी मिलती रहे.
गिट्टीखदान पोलिसांच्या या कामगिरीमुळे नागरिकांना पोलिसांवरील विश्वास अधिक वाढला आहे. हरवलेल्या वस्तू परत मिळाल्याची आशा कमी असताना पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होतंय. या घटनेने हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की पोलीस नेहमीच जनतेच्या मदतीसाठी तत्पर असतात.